अमरावती गाव हातुर्णामध्ये आपण आहोत आणि या ठिकाणी मिश्र म्हणजे संत्रा आणि मोसंबी दोन्ही पिकं यात आहेत. तर हा जो प्लॉट आहे हा पूर्ण सेंद्रियवरचा असलेला भाऊंचा प्लॉट. या ठिकाणी त्यामध्ये काय काय बदल झाला आणि काय काय केलं त्यांनी हे आपण त्यांना विचारणार आहोत. या ठिकाणी जर आजूबाजूला पाहिलं तर डायबॅक रोगाचा भरपूर काही परिणाम या भागामध्ये दिसतोय. तर यांच्या बागेवरती तसा काही परिणाम आपल्याला दिसला नाही. सेटिंगसुद्धा फार चांगली, जर जवळ आलात तर सेटिंगसुद्धा आपल्याला या ठिकाणी तुम्हाला दिसून येईल की चांगल्या प्रकारे झालेली आहे. आणि यांच्याकडे पूर्ण मोसंबी आहे, संत्रा नाही ना आपल्याकडे?
नाही, संत्रा नाही.
संत्रा नाही, आजूबाजूला संत्रा आहे पण इथं.
हा, आजूबाजूला एकड तुकडचा एवढा म्हणजे भरपूर प्रमाणात नाही आहे.
बरं बरं, तर भाऊंचा आपला परिचय करून घेऊ. भाऊ राम राम, आपला एकदा परिचय करून द्या.
राम राम. मी दिनेश मधुकरराव खर्डे, राहणार हातुर्णा, तालुका वरुड, जिल्हा अमरावती.
बरं, आपण हे जे क्षेत्र आहे, हे आता क्षेत्र मोसंबीचं किती आहे तुमचं नवीन जुनं?
माझं नवीन आणि जुनं हे 6 एकरामध्ये.
6. बरं, तर काय करताय आणि काय फरक पडला?
माझं मागच्या 2 वर्षाच्या अगोदर माझा रासायनिकचा चालू होता, पण रासायनिकमुळं जसा मला रिझल्ट पाहिजे होता तसा मला मिळत नव्हता.
बर बर बर,
नंतर सरांशी मला माझ्या वाके सरांशी भेट झाली.
या हां हां,
तर त्यांनी सजेशन दिलं का जैविक वापरा, जैविकमध्ये तुम्हाला खूप सारा म्हणजे रिझल्ट मिळेल.
बर बर
मग त्या वर्षीपासून मी जैविक वापरायला चालू केली.
बर,
त्याच्यामध्ये आणि रासायनिकमध्ये मला खूप सारा फरक म्हणजे भेटला, जाणवायला लागला.
जाणवायला. बर
आणि त्यांच्यानंतर मग आता मागच्या वर्षीपासून समजा आता 3 महिने 2 महिने झाले, 2-2.5 महिने झाले, माझा अल्ट्रासी आणि
बर, बायोरिच.
बायोरिच हे सजेशन सरांनी दिलं.
हां, बर,
तर त्यामुळे 2 महिन्यात तर ह्या झाडा, हे लहान झाड आहे माझं, ते 3 वर्ष आता जून महिन्यात 3 वर्ष कंप्लीट होईल या झाडाला. ह्या झाडावर तर 100% मला खूपच चांगला रिझल्ट मिळाला ह्या झाडावर.
म्हणजे पिवळे झाड होते का?
हे थोडंसं पिवळसर झाड पडलं होतं, म्हणजे खूप खूप प्रमाणात पिवळसर झाड होतं, खूप खूप प्रमाणात पिवळसर झाड होतं.
बर, इकडे इकडे, हां इकडे बघा.
आता त्यामुळे मग ते जेव्हापासून मी बायोरिच आणि अल्ट्रासी चालू केलं आहे त्यापासून माझा पिवळसरपणा म्हणजे झाडाचा पिवळसरपणा खूप कमी झाला आणि झाडांनी ग्रोथ खूप चांगल्या प्रकारे जमिनीमध्ये सोडलं आहे आणि फवारणी पण झाली आहे माझे.
जमिनीत सोडलं का तुम्ही? जमिनीमध्ये किती वेळ सोडलं?
जमिनीमध्ये 3 वेळा सोडण्यात आलं आणि फवारणीमध्ये पण 3 वेळा घेण्यात आली.
बर बरं, बायोरिचचं समजा एक बाटली तुम्हाला सगळ्या झाडाला पुरली 1 लिटर, तर ती वर्षभर पुरते.
पूर्ण सगळ्या झाडाला पण 1 लिटर ती.
आणि तुमचं जे बायो हे अल्ट्रासी, तर अल्ट्रासी किती लागलं तुम्हाला
हां, मला 5 लिटर
या सगळ्या 600 झाडामध्ये?
फवारणी आणि
3 वेळेस मिळून 6-5 लिटर.
5 लिटर.
बरं, तर फार चांगला फरक आणि जी हिरवेपणा आहे त्याच्यामध्ये आलेला आहे. पहिला त्यांचं असं मत होतं की या ठिकाणी पिवळे झाडं सगळे पडलेले होते, आजूबाजूचे पिवळे झाडं लोकांनी काढून टाकली, पण यांनी बाग ठेवला आणि ठेवल्यानंतर त्यांनी जी सेंद्रिय स्लरी तयार केली आणि त्या माध्यमातून त्यांनी याला वाढवलं. जवळजवळ एक 6-7 हजार रुपये खर्च आला तुम्हाला.
हो, जवळजवळ गुळ आणि हे सहा डेव्हलप झाले.
6-7 हजार रुपये मध्ये एवढे झाडं डेव्हलप झाले. तर तरी उन्हाळा चालू आहे, एप्रिल महिना चालू आहे.
तरी एवढा एप्रिल महिना उन्हाळा चालू आहे, त्या त्या उन्हीपेक्षा म्हणजे चांगला अजून रिझल्ट मिळाला पाहिजे.
नक्कीच नक्कीच.
बाकीचे झाडं मी पाहत आहे, लहान झाडं
डायबॅक आप तुमच्या भागात जरा जास्तच आहे.
जास्त आहेत.
तर त्यांच्या स्लरी असल्या कारणानं त्यांना डायबॅक हा येणार नाही आणि झाडंसुद्धा त्यांचे चांगले आता हिरवे झालेले आहेत, चांगले डार्क हिरवे, गडद हिरवे आपल्याला दिसतात. वाढसुद्धा चांगली चालू आहे. उन्हात 12 वाजलेले आहे तरी पण आपण जर झाड पाहत असाल तर एकदम फ्रेश दिसतंय. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच लिहा. त्यांना आपण समोरच्या त्यांच्या या पिकासाठी शुभेच्छा देऊ आणि थांबू. भाऊ राम राम.
राम राम.
राम.